गप की.
नेहाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार नेहाताई, खूप खूप स्वागत आहे.
हम्म.
झाला का ताई चहा पाणी? चहा झाले का ताई? हो ताई, आमचा झाला चहा, तुमचा झाला का? तुमचं झाला का नेहाताई? हो झाले. हो का? बोला. बोला सर्वांनी.
मला का मारायला लागले? बघा हिचं कसं चाललंय इकडं, मारतंय पायानं आहे का? हे बघा का जा की तिकडं. नेहा ताई नमस्कार. माने दादा म्हणतायत. माने दादा स्वागत आहे. बघा ह्यांची भांडणं आहे का? माने दादा झाला का चहा पाणी? दोन नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. दादा नमस्कार. नेहाताई म्हणतायत. बोला. सकाळी छान लाईव्ह होती. हो दादा, झेंडा वंदन होतं ना आज, तर पंचायतीमध्ये डॅन्स असतात शाळेच्या मुलांचे, तिकडे गेलेली मी. घेतली लाईव्ह तिथून, पण कॉपीराईट येईल असं वाटतंय आता त्याला. काय बघितलं नाही अजून तर. ताई चॅनल हो नो झाला नाही ताई, अजून नाही झालेला. बोला. खान भैया स्वागत है आपका. नेहाताई I D का? हा, नेहाताईंची I D हीच आहे. हे बघा यांचं भांडणं लागलेत.
बोला. भारत दादा, लाईक डन. मोठी ताई, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद भारत दादा. चहा, खूप खूप धन्यवाद दादा चहा पाठवल्याबद्दल. नाही दादा, मेन I D Konkan Neha. हो का ताई? मला वाटलं हेच कोकणकर नेहा. ताई, मेन I D न्या ना तुम्ही मग. हे बघा, ही कशी मारते बघा. बघा, भांडणे काढते, लय लय भांडणं काढते. ए, तोडू नको, वायर आहे माझं, सर तिकडे जा. लय भांडणं काढते. हिला हिची आई दूध पाजत नव्हती लहान असताना, तर हिला बाटलीने दूध घालून मोठं केलं, त्यामुळे आहे ना एवढी लाडकी झाली. सारखं मारते पायानं. तुला पण झालाच पाहिजे. दुसरी I D आहे. ओके ताई. हा, दुसऱ्या I D या ना ताई. बोला, कमेंट अडकले की काय?
नेहा ताई, मी सब केले आहे, सब रिटर्न करा. नेहा ताई मेन I D ने येतात दादा, ही दुसरी I D आहे त्यांची, येतील त्या दुसऱ्या आय डीने. माने दादा, चहा पाणी झाला का तुमचा? आहे का? हे बघा, हे बघा कशी मारते, असं मारते ती. <laughs> लय लाडकी आहे. जा तिकडे. कोकण कोकणाचा गारवा चॅनल आहे, तिथं कमेंट केली आहे. नेहा ताई आहेत का? कमेंट करा. मम्मी कटांगीला बोला. वंदनाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ संध्याकाळ. लाईक डन, धन्यवाद ताई. ताई, झाला का चहा पाणी वगैरे? धन्यवाद वंदनाताई. चहा पाणी झाला का ताई? खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. वंदनाताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. माने दादा म्हणतायत कधी आले? आत्ता आले ताई, दहा बारा मिनिटं झाले. रावण भैया, स्वागत है आपका मेरे लाइव में. माने दादा नमस्कार.
माने दादा, धन्यवाद. नमस्कार माने साहब. रावण भाई नमस्ते. माने दादा बोल रहे हैं आपको. वंदनाताई, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग इमोजीसाठी. हम्म. और माने साहब, चाय पानी, चाय पी लिए आपने? रावण भैया पूछ रहे हैं. माने भाई नमस्कार, चाय झाला का? भारत दादा म्हणतायत. और माने साहब, चाय पी ली आपने? रावण भाई, सब नहीं किया आपने, कमेंट नहीं किया. मा रावण भैया, आपने माने दादा को सब नहीं की क्या? <laughs> सब दिख रहा है आज. भैया, मैं आज घर में नहीं हूँ, बाहर बैठी हूँ. ये देखो, ये हमारा घर है. किया था सब्सक्राइब, कमेंट नहीं डाली क्या भैया आपने? ये है मेरी गाड़ी कमेंट के साथ. हा, काय नाही. माने दादा, कमेंट चेक करून बघा मग परत एकदा. ये इधर हमारी गाय है और ये गाय का बछड़ा है. ये देखो, एक व्हिडिओ पर किया था. एक व्हिडिओ पर मत करना भैया, दो तीन व्हिडिओ देख के कमेंट करना. मैंने आपको बताया था ना. काय करता सीमाताई? काय नाही ताई, बसली आहे. बसली आहे म्हणलं, सकाळपासून <laughs> लाईव्हचा काही मेळच लागला नाही. म्हणलं आता थोड्या वेळ लाईव्ह घ्यायची आणि मग परत वाजते. साईट चालेल, दिख नहीं था. आपके वास्ते साइड डाले, दिख, दिख रहा नहीं था.
दोन तीन व्हिडिओ पर कमेंट करना चाहिए रावण भैया. किसी को भी सब करते वक्त दोन तीन व्हिडिओ देखकर कमेंट करो. अ, इनका पहले कर दिया था युट्युब अपने बाद में बताया. हाँ हाँ, और एक बार कर लो माँ, और एक बार कर लो भैया. आप सब किए होंगे तो माने भैया की आईडी आपको मिलेगी, उस पर कमेंट कर देना आपने. आप सब्सक्राइब सबका दो तीन वीडियो देखकर किया था. हाँ हाँ, चलेगा, कोई बात नहीं. लेकिन आपने सब किए है तो माने भैया की आईडी होगी ना आपके पास, उनका चैनल होगा तो कमेंट कर देना, माने भाई भी आपको रिटर्न कर देंगे. करता हूँ कमेंट. हाँ, कमेंट कर दीजिए. अंकुश ने नहीं किया रिटर्न. अंकुश भाई ने नहीं किया क्या? कर देंगे, वो कर देंगे आपको. वो रात के लाइव में आएंगे ना तो हम बताएंगे उनको, वो कर देंगे आपको. रावण भैया, आपकी चाय पानी हो गई क्या? माने दादा बोला. सीसीवर तर झिरो दिसतंय, झिरो. धन्यवाद माने दादा. खूप खूप धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. भारत भाऊ नमस्कार. माने दादा बोलत आहेत. भारत दादा, चहा पाणी झाला का भारत दादा? भारत दादा म्हणत असतील आज ताईला काय झालं, <laughs> मी कमेंट केली तर बोलत नाही ताई. माने दादा नमस्कार.
बोला. मोठी ताई, मी चहा पिते. हो का दादा? मी विसरूनच जाते भारत दादा. तुम्ही चहा पित नाही मला प्रत्येक वेळी सांगता आणि मी प्रत्येक वेळी विसरून जाते. रावण भैया, कहाँ चले गए आप? बोला. बस ती सोड, तिथे बरोबर आहे. पटापट लाईक करा आपल्या मोठ्या ताईला. दादा, लाईक करायला कोणी नाहीच नाही ना. दोन दोनच जण दिसतात मला तरी सीसी वरती.
बस सोड की, पाय अडकते खाली, पाय अडकले बघ त्या बोकडाचं. त्यांना जाळीत टाकून सोडायला सोडून त्या डब्याखाली कशाला ठेवते काय माहित. ते आता काय लहान आहेत, तुम्ही मोठी झालेत की. बकरीचे कुठे गेली सगळे? बकरी गेली ना दादा आता त्यांच्या जागेला. हे असं त्यांच्यासाठी बनवलंय ना, ते छप्पर बनवलंय त्यांच्यासाठी. त्याच्यामध्ये ठेवायला लागतं त्यांना संध्याकाळी. ह्याच्यामध्ये इकडे ठेवायला लागतं संध्याकाळी. शॉर्ट व्हिडिओ पर कमेंट, तीन व्हिडिओ और लाइक, पाँच छः व्हिडिओ पर कमेंट किया क्यों रखा? अच्छा. माने दादा आहेत का? हे बघा, हे असं त्यांना बांधून मग त्याच्यामध्ये ठेवायला लागतं. रात्री गोट्यामध्ये नेऊन बांधावं लागतं. आणि हे सगळे लहान लहान पिल्ले आहेत ना, हे असे ठेवावे लागतात. व्हिडिओ खूप छान आहे मोठी ताई, धन्यवाद दादा. भारत दादा, माने दादा आणि रावण भैया, प्लेलिस्ट लगाई है बड़े वीडियो की, अ, वीडियो देखना टाइम मिले तो. फर्स्ट टाइम के लिए बड़े वीडियो देखना पड़ता है, तो टाइम मिले तो प्लीज वीडियो देखना. असं त्यांना सगळं बंदोबस्त करून ठेवावं लागतं भारत दादा, नाहीतर मग खूप छान. दिवसभर ह्या जा जाळीमध्ये ठेवायचं, संध्याकाळी असं इकडे सोडायचं त्यांना.
बोला, कमेंट करा, बोला. माने दादा, भारत दादा, रावण भैया कहाँ चले गए? बोलो. ओके, चलो बाय. भारत दादा, स्वागत आहे. धन्यवाद भारत दादा, खूप खूप धन्यवाद. मम्मी, मम्मी. <laughs> हा? अ, ताई, फोन चार्जिंगला लावलेला आहे. ओके ओके नेहा ताई, ओके नेहा ताई, काय हरकत नाही, चार्जिंग करा मोबाईल. म्हणून उशीर झाले. हो का? असू द्या ताई, चालायचं. तरी पण तुम्ही तुमच्या सगळे काम करून मला एवढा सपोर्ट करता, हेच माझ्यासाठी खूप आहे नेहाताई. असं काय नाही होत आहे, तरी पण आहे ना, सगळे ताई दादा खूप सपोर्ट करतात. ओके ताई, कोण नाही आहे लाईव्हला. पाच दहा मिनिटांनी परत लाईव्ह चालू करते. नेहा ताई, पाच दहा मिनिटांनी परत चालू करते. बाय नेहा ताई. बाय बाय. नेहा ताई, तुमची लाईव्ह नसते का? तुमच्या तर लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही मला. तुमची लाईव्ह नसते का ताई?
लाईक डन, धन्यवाद. ओके, बाय ताई, बाय. पाच दहा मिनिटांनी परत येईल मी.